श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Ubhale kitchen & vlogमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे आमच्या नातीचं स्वागत. आमच्या मुलीला मुलगी झाली होती, ऐश्वर्या गीते, चेतन गीते यांना कन्यारत्न प्राप्त झालं. तर त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. आणि स्वागताची तयारी आमची तशी छान झालेली. बाहेर केळीच्या पानावर पण आम्ही फुलं टाकले होते, मध्ये रांगोळी वगैरे काढून ठेवली, फुलांच्या पायघड्या टाकल्या आहे. जेवढे फुलं होते तेवढ्या रांगोळ्या वगैरे काढून झालेल्या आहे. वेलकमची तयारी. तर मुलगी झाली म्हणजे आनंदच होतो. सगळ्यांना अशी उत्सुकता होती. आमच्या घरातही आता <laughs> लहान बाळ बऱ्याच दिवसानंतर म्हणजे बऱ्याच वर्षानंतर आहे आता आमच्या पिंकीचं. तर इथे आमची सगळी स्वागताची तयारी होऊन आम्ही बसलेलो होतो. एका बाजूला चालू होतं जे आठवेल ते. आम्ही सगळे इथे आरामशीर बसलेलो पण होतो. नंतर परत फुलं होते म्हणून प्राचीन आणि उषाने टाकून घेतले अजून फुलं. स्वागताची अशी तयारी झाली. मग नंतर ते आले दवाखान्यातून तिला घेऊन, तिच्या सासूबाई, आमचे पाहुणे, ताई गेल्या होत्या घरी घ्यायला. तर अशी स्वागताची तयारी खालून <laughs> वरपर्यंत केली होती. मध्ये आमच्या अण्णाबाबांनी गंगाजल वगैरे शिंतडणं चालू होतं त्यांचं. तरी त्या आजीने सांभाळलं छानपैकी, नातीला पदराखाली झाकून आणलं होतं. ते आमच्या अण्णाबाबांचं गंगाजल शिंतडणं चालू आहे. त्यानंतर मग इथे औक्षण वगैरे केले, नजर वगैरे उतरवली दारात आणि मग welcome केलं. तर एक छान अशी कविता आहे, आपण म्हणूया. तिचा जन्म झाला चिमुकल्या चिमुकल्या पायांनी, घराची शोभा वाढली, घरात लहान थोरांची वर्दळ वाढली. लक्ष्मी पावलांनी लक्ष्मीच घरात आली, हसनाच्या किलकिऱ्या घरात घुमू लागल्या. काठीवर टेकलेली पणजी बालपणात हरवली, दात नसलेल्या ओठांनी तीही बोबडी वळायला लागली. तिचा जन्म जणू काही जगण्याची दिशाच ठरवू लागली. रांगत रांगत सारा गावचं गोजिरा वाटला, दारातील तुळसही प्रसन्न झाली. हसतमुखाने पुन्हा टवकारल्यासारखे पाहू लागली. दारातील लिंबाचे झाड मोठ्याने हसू लागले, जणू काही ना भलांचं प्रत्युत्तर देऊ लागले. गोठ्यातील गाय निवांत चारा खाऊ लागली, जणू तिच्या तिच्या चाऱ्याची चिंता मिटली. तिच्या येण्याने घर नाही तर सारा निसर्गच नटला. आबादी ठेवशील मला या विश्वाला, हा विश्वास त्याला पटला. तर छान अशी कविता होती मुलीच्या जन्माची, कारण चिमुकल्या पावलांनी मुलगी घरी येते. तर स्वागत कन्येचं करूया, आम्ही स्वागत करत होतो कन्येचं. आणि ही जी कविता आहे ती कोमल जगताप या ताईंची आहे. तर छान अशी कविता आहे. नंतर मग तिची पावलांचे ठसे वगैरे आम्ही उमटवून घेतले आणि त्यानंतर मग घरामध्ये गेलो होतो. स्वागत केलं सगळ्यांनी, टाळ्या वगैरे वाजवून welcome <laughs> म्हणून.
इथे लहान बाळांना त्रास होतो थंडीचा, त्यामुळे पाय हे करून घेतात, पण इथे ठेवलं <laughs> सगळेच करतात आता. तर आमची लाल गोजरी नातबाई घरात आली. ते सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत केलं. नंतर मग तिच्या आजीनी छान असा डान्स केला, आजीनी, पप्पांनी. इथे आम्ही त्यांची खाट वगैरे <laughs> सजवून ठेवलेली होती टाकण्यासाठी. तर एक घरात लहान बाळाला म्हणजे उत्सुकता आणि आनंद होतो, कसे दिवस जातात कळतही नाही. असं करत करत आमचे 2 महिने झालेले पण आहे, तेव्हा मी हा व्हिडिओ टाकते. आज बरोबर 2 महिने झाले. नंतर आजीनी डान्स केला. रोहन, प्राची, उषा सगळ्यांचा डान्स करून झाला. मग ती गेली पिंकीकडे, मग ठेवलं तिला खाली वगैरे आणि मग शांत केलं. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. असाच आपण नामकरणाचा व्हिडिओ बघू. Thank you.